नमस्कार, जय हिंद शिक्षक मित्रांनो. तुम्ही बघत आहे नोकर भरती अपडेट हे यूट्यूब चॅनल आणि मी आहे तुमचा शुभचिंतक. चला, आज काय जाहिरात प्रसिद्ध झाली आहे ते जाणून घेऊया. श्री माणिकचंद जगन्नाथ कासलीवाल एज्युकेशन ट्रस्ट, नांदगाव, जिल्हा नाशिक. आमच्या अनुदानित अल्पसंख्याक मान्यताप्राप्त माध्यमिक विद्यालयाकरता खालील शिक्षक नेमणे आहे. कोणकोणते शिक्षक पद आहेत ते आपण जाणून घेऊया. पद क्रमांक एक, पदाचे नाव मुख्याध्यापक. या पदासाठी शैक्षणिक पात्रता B S C, B A, B Ed लागेल. पाच वर्षाचा अनु अनुभव उमेदवाराला असला पाहिजे आणि ओपन कॅटेगरीसाठीच ही जागा आहे. या पदासाठी एकूण एक पद ते भरणार आहेत. पद क्रमांक दोन, पदाचे नाव उपशिक्षक. या पदासाठी शैक्षणिक पात्रता H S C, D Ed, D T Ed आणि टी ई टी परीक्षा उत्तीर्ण असायला पाहिजे. हे पद पण ओपन कॅटेगरीमधूनच भरणार आहे आणि या पदासाठी पण एकच जागा आहे. शिक्षक मित्रांनो, अशा दोन पदासाठी त्यांनी भरती काढली आहे, तरी इच्छुक उमेदवारांनी खालील बाबी काळजीपूर्वक ऐका. टीप एक, पात्र उमेदवारांनी आपले अर्ज संपूर्ण माहितीसह व आवश्यक त्या शैक्षणिक पात्रतेच्या कागदपत्राच्या सत्यप्रतीसह शाळेच्या वरील पत्त्यावर जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत समक्ष किंवा पोस्टाद्वारे किंवा ईमेलद्वारे पोहोचवावेत. अनुभवी उमेदवारास प्राधान्य दिले जाईल. तीन, उमेदवाराच्या निवड सर्व अधिकार अध्यक्ष सचिव श्री माणिकचंद जगन्नाथ कासलीवाल एज्युकेशन ट्रस्ट, नांदगाव यांच्याकडेच असतील. चार, लेखी परीक्षेसाठी आवश्यक साहित्य सोबत आणावे. लेखी परीक्षा मुलाखतीच्या दिनांकाच्या दिवशीच घेतल्या जाईल. मित्रांनो, असे हे चार काळजीपूर्वक बाबी आहेत त्या तुम्ही ऐकल्या. आणि मुलाखतीसाठी मुलाखतीचे ठिकाण आहे सौ कमलाबाई माणिकचंद कासलीवाल माध्यमिक विद्यालय, नांदगाव, जिल्हा नाशिक. मुलाखतीची दिनांक आणि वेळ आहे सतरा एप्रिल दोन हजार चोवीस, वेळ राहील सकाळी दहा वाजता. मित्रांनो, अशी ही आजची महत्त्वाची अपडेट होती. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यावर बेल नोटिफिकेशन पण ऑन करून ठेवा, त्यामुळे काय होईल, पुढील येणारा व्हिडिओ सर्वात प्रथम तुमच्यापर्यंतच पोहोचतील. चला, आजच्यासाठी रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.